परिषद सुटला.
सुटला गड क्रमांक या मैदानातील 33 सुटला आणि 33 मध्ये लढत चालवली.
सुटला.
गाड्यावरती लक्ष द्या. एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली, तिघांच्यात लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. सुंदर अशी गाडी पळती आहे. लखन आणि बकासूरची गाडी, बबलू चाचाचं ड्रायव्हिंग.
गड क्रमांक 33चा निकाल, 33चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून पाहिली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या बबलू चाचाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, ज्या बैलानं खरोखर अखंड महाराष्ट्र नव्हे तर अखंड हिंदुस्थान नव्हे तर जवळपास 14 देशामध्ये या बैलगाडी शर्यत क्षेत्राला ग्लॅमर प्राप्त करून दिलं, असा नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव, सचिन सेठ घरात वर्षवले आणि अर्णव संतोष साळुंखे यांचा या ठिकाणी बकासूर पळाला.
आणि त्याच्या जोडीला पाला मनोहर शेठ चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर आणि देवीदास बाळासाहेब मारणे उरवडे मुळशीकरांचा लखन.